यांना विनंती करतो या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्या संतोष देशमुख यांच्या मानवीय मृत्यूच्या नंतर असा सर्व पक्षीय मोर्चा या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित आपल्या समाज समाजभूषण आदरणीय मनोजदादा जरंगे पाटील या ठिकाणी छत्रपती राजारामांचे वंशज आणि आमच्या पालक आमच्या सर्वांचं आदरणीय दैवत राजे या ठिकाणी आलेले आहेत राजे छत्रपती संभाजी महाराज आणि या ठिकाणी उपस्थित प्रकाश दादा, तसेच आमदार अभिमन्यू पवार साहेब तसेच आपल्या मला वाटतं जिल्ह्यातले तर सगळेच आहेत नरेंद्रजी आदरणीय आव्हाड साहेब सॉरी ते आमच्या सर्वामध्ये ज्येष्ठ आहेत चूक बोल क्षमा असावी नाही आमदारकीमध्ये आणि मंत्रिपदाचा हिशोब केला तर तुम्ही आमच्यापेक्षा शक्यतो खेळचे बाबा आले असतील ना तर नाही काकाजी आलेले तर हां आणि सन्माननीय मोहनराव नरेंद्रजी पाटील मोहनरावजी जगताप हा जवळ घट मोहनरावजी जगताप मेहबूब भरी तसेच या ठिकाणी माजी आमदार केज या ठिकाणी ठोंबरेताई आलेले आहेत आणि आमचे प्रदेशाध्यक्ष काकडे साहेब आहेत सॉरी जिल्ह्याचे क्रमांक एकचे व्यक्ती आहे बजरंगराव सोनवणे साहेब खासदार आणि या ठिकाणी उपस्थित दीपक भाऊ आमचे पॅन्थर सेनेचे अध्यक्ष आणि परमेश्वरराव सातपुते आणि या गा मतदारसंघाचे प्रतिनिधी श्री संदीप क्षीरसागर साहेब साताऱ्याचे महेशजी आमदार माझे मित्र आहेत ते राजांच्या बरोबर आलेले आमचं सर्वांचं आदरस्थान असलेलं घर आहे तेव्हा मी अधिकच काही न बोलता मी जरा माझा पिय इथे येऊन बसलो तर बरोबर होईल सॉरी आदरणीय मेटे साहेब ज्यांनी आम्हाला राजकारणामध्ये निश्चितपणे राहण्यासाठी खूप चांगली मदत केली त्या आदरणीय ज्योतिताई मेठे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चुकून माझ्याकडनं नाव राहिलं ज्योतिताई स्टेजवरून खाली उतरल्यावर चप्पल काढून एक गुपचूप तरी तरीसुद्धा मला राग येणार नाही परंतु साहेबांचं सा नाव घेणं हे क्रमप्राप्त आहे आणि या ठिकाणी काय चुकीची कोणती पद्धत आहे तुमची माणसाला मारायची म्हणले कि मान तुम्ही वेळ घाला किमान पटकन त्याचा जीव गेला असत तुम्ही गाडीचा टायर खाली घाला अर्पण घालायचा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्यघटना आहे या राज्य घटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही पक्षाला मारायला जरी तुम्ही गेलात तर पक्षी प्रेमी आहेत आमच्या इकडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो मोर मारला ह्याला जेलत घाला असं अनुमान अरे संतोष देशमुख तीन टर्मचा आमदार होता

संसद <ण्णाग> सदस्य होता एवढी त्याची क्वालिटी होती एवढा सुंदर तो वागत होता मला मी एका मुलाखतीत सांगितलंय संतोष हांगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस पंकजा ताईची रॅली चालली होती राख गाव म्हणत होत सत्कार करू नका तरी सुद्धा तो पाठ मला नाही गावातून जाय नाही आम्ही सत्कार करतो मत किती होते ते रामकृष्ण हरी पण मत किती होते, होते थे थे हा प्रश्न वेगळा परंतु माझा सत्कार करायला पाहिजे मी सत्कार करतो आणि आता नमिता सुद्धा मोठ प्रमुख संतोष देशमुख आणि त्या मोठ प्रमुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जी हत्या तुम्ही केलेला ना तर ती कोणालाच पटलेली नाही एकाही माणसाला पटलेली नाही तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअप वर आई ज़े ज़ेंगे, ज़ेंगे, आई ज़ेंगे। कान ना, या कानाकडे हांगीचा पहा त्या कटात पळत पळत जाते हांग त्याच्या बिलकुल सुपारी एवढा शिवाय यांची मानगाटा नाहीत आणि काही बिल येतात काही टाक येत सोशल मीडिया परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच, हेच, हेच लोक मनोज वरती काही दिवसा तेच लिहित होते हेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते यांनी देवेंद्र फडणवीसांना टर बुजा आमचा आम्ही नाही केला तर आम्ही नाही केला ह्यांनी केला आणि तेच आज उठून मला शिवा घेते मला गाड्या देते याचे अवकात काय त्याचे अवकात काय अरे माझे अवकात काय ऐंशी हजार मतदानांनी आणि या बिलच्या बिल दिल धडू भाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मताने निवडून आले होते शाही अकाली लावायची शाही आणि तीनशे तीस बुथांपैकी दोनशे तीस बूथ जर ताब्यात असतील गोगस गोळगस मतावरचे तुमची निवडणूक आहे अरे हे काही हे, राजेसाहेब देशमुख आहे नाही तर मतदानाच्या दिवशी हलो फड काय त्याचा पूजितानी सुद्धा तुम्ही बार काढता गाड्या पूजितानी परत एखाद्या चौकात गोली मार भेजे मे भेजा जो करता है, असं कोणतं तरी सत्य का काय पिक्चरमध्ये जाणवत या बीड जिल्ह्यामध्ये हो गया बाराशे ते तेराशे लायसन्स ज्या ज्या कलेक्टरांनी दिले ज्या ज्या एसपीनी त्याला संमती दिली आणि ज्या डिवाय एसपीनी त्याला मान्यता दिली या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे अरे आम्ही पाचव्या टम आमदार झालो अजून आम्हाला सुरक्षा द्या अशी मागणी पाळी आमचे आणि ज्या दिवशी कुणी गोळी आहे जेव्हा गोळी पे हमारा नाम को, उसको कोई भी नाही रोक सकता रे मला घाबरायचं ना हे जे जा झाले संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारले अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडी मध्ये छप्पन ठोके सहा जणांचे छप्पन गुन्ह सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला तुमचं तुम्हीच गण पाहुणे तीनशे पावणे तीनशे धोके तुम्ही दिले आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझी माझा सवाल आमच्या पंकुताईंना पंकुताई मला सवाल तुमचा संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्टवर उतरला बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी तुम्हाला जायचं होतं तिकडं म्हणून वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही तो काल आहे माझा तुम्ही का गेला नाही किंवा फक्त बोलतात कोरड का, का धनुभाऊ तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ गडाचा अरे गोपीनाथ मुंडे कोण गोपीनाथ मुंडेंनी त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका काला बसवला मुंबईतलं वर कुणी जर बंद केला असेल तर ते गोपीनाथराव मुंडेंनी बंद केलं गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं तो अनुभव वेगळा आहे तुमच्या पुढे अनुभव काम करणं वेगळा आहे तुम्हाला चांगले मोठले आणि जे माणसं चांगले आहेत पंकुत आहेत तुम्हाला माणसं जमत नाही तुम्हाला असे पाहिजे जे हो जे हो जे हो। <laughs> <laughs> आमचे अवलाद जे हजूर करणारे नाही आमचे अवलाद स्वागमाने अवलाद आहे तुमच्या पुढे जे हजूर करणार नाही आजपर्यंत केला नाही उद्या मी करणार नाही परंतु पंकोताई तुम्ही जस यायला पाहिजे तर तुम्ही आल्या नाही चुकलात याचं उत्तर द्या काय असं देऊ वाटलं तर द्या नाही तर अपेक्षा मी नाही ना नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून किमान तुमच्याकडून अपेक्षा होती पण ते ती नाही तीनशे टिप्पर वाळूचे चारशे पाचशे टिप्पर फुकाट राखेचे मी माहिती घेतली राग कस काय उचलित ते म्हणलं डायरेक्ट पिस्तोल घेऊन हो येत अधिकारी म्हणतो इथं राग भरू नका <laughs> अशा प्रकारची भाषा भिसक्यावची भाषा त्या ठिकाणी होते काय करेन चार लोक काय करतील पन्नासिक लोक जर बघा ठो पिस्तूल हे घेऊन अरे राख म्हणजे आमचीच एक रुपया थर्मलला न भरता दोन दोन सालापासून ला पाचशे ट्रक फुकट चालल्यात त्याच चा उत्तर काय मग आहे चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या तुम्ही का बंद केल्या नाही त्याच कारण आहे की हे धनुभाऊंच घर वर आहे घर खाली है। खाली हे सकाळी आणि दुपारच्या नाश्त्याला वर तुमचं सगळंच काढून घेतलेलं तुम्हाला मिळच नाही लागत सगळे झंटा आटम उदर है आणि हा सगळा झंटा फंटाटम कोण सांभाळत होता आका मला नाव घेत हे आणतो आमदार की सुद्धा मी नाही म्हणलं पंकजा भाड्याने दिली म्हणजे मंत्रिपद मी तर आता म्हणतोय त्या स्वतः मानल्यात भगवान गडावर स्वतः मानल्यात भाड्याने दिले म्हणले मंत्रीपद यांनी निसतं डिप्यूटीसीच भाड्याने नाही दिली पालकमंत्री पदच भाड्याने नाही दिलं राज्याचं हे कोणतं कृषी खात सुद्धा भाड्याने देऊ मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने दिल्यावर होय आपलं ऊस तोडीशी संबंध आहे ते याच काय घ्यायचं म्हणते ऊस तो तोडायचं <laughs> हार्वेस्टर त्या हार्वेस्टरला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची चाळीस लाखाची चार हजार चालव आजकाल आमचं बी गो बावस्थाकले एवढीच होती त्यातल्या त्यात दादा असल्यामुळे थोडं प्रेशर आलं आजपर्यंत कोणाच प्रेशर नाही ठेवलं पण ओलिस प्रेशर येत गेला नका कुठं माग काय बघ माझ म्हणणं आहे चाळीस लाखापैकी नऊ लाख वार्णे कराच्या घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हती खरंय का खोट काहीतरी ओस हात असतील वर हात करोना दाखवा ना ही करोण कहाणी आमच्या बीड जिल्ह्याची करून करोना कहाणी ना नाही म्हणा करून कहाणी म्हणतोय करोन कहानी करोना कहानी तर रोज माझे माय भावने ती पहिली बायको पहिली बायको असून सुद्धा तिचे लय हाल चाललेत रे त्यामुळं मला आधीच काही बोलायचं नाही भाऊ तुम्ही जे बोलतात ना तर चुकीचं राख राखेमुळं दमा त्वचेचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना कोणी काही बोलत नाही वाळू बिंद आणि दही नावाचा एक कोणीतरी पिया शिरसाळ्याला शिरसाळ्याला खरं आहे का खोट एवढं सांगा शिरसाळ्याचं काढ शिरसाळ्याचा दहीफळे पक्षाच कार्यालय असल्यासारखा का वापर प्रकाश दादा तुमचा पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष आहे माझा नाही दामय ना मुंबईचा नाही मोहनचा नाही तुझाच पक्ष आहे असे सारखे आण पक्ष वाढा अरे आख्या तीनशे ट्रक द्याच्या मार्गा दर्शनाखान पाचशे ट्रक द्या मार्गाला इलेक्शन मध्ये कुणी काय बोललो चोप बन कोटुंग देत पिस्तोल लावतो अरे काय करा काय अवस्था कुणीकडे नेहमी आणि तुम्ही गायरान जमीन शिरसाळ्याची आखीची आखी डापली अरे चौदाशे एकर का हेक्टर जमीन होती सगळीच्या सगळी ढापली आणि मार्केट कमिटीला येत इथं असतील ना शिरसाचे कोणी तर अरे उठून उभा ना मर्द असला तर उप उठवा गणपत पाटलाचा माह जो असला तर उभं राहू नको यांनी चौदाशे एकर गारण जमीन हलली सगळे धार्मिक करा धनंजय मुंडेचे बघल बच्चे यांनी जमीन हालली आणि ओन सोडलाय अरे तुम्ही ओबीसी ओबीसी मानता तिथ बंजारा समाजाचे लोक होते बंजारा समाजाची स्मशानभूमी सुद्धा इकडेच घेतली एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आजो इलेक्शन संपलं की भाजी आजो बंजारांचे अर्धे स्मशान भूमी तुम्ही घेतली बंजारा समाजाच तुम्ही फुले शाहू आंबेडकरांचा गप्पा मारता अरे या देशामध्ये या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालतो आम्ही सुद्धा मानतो चालतो त्या फुलेश भस्कर फुलेश पारवी समाजाची घर बोलणी तोडली अजून बडे मिल्ट्री मॅन बडे हा तर वंजारी समाजाचा आहे ना तुमच्या स्वतःच्या समाजाचा त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हकलून लावलं बडे लाग ते म्हणतात मिल्ट्री मॅन आहे मिल्ट्री मॅन आहे अरे मिल्ट्री मॅनाबद्दल स्वाभिमान असावा हो लागतो आमच्याकडे शहीदांच्या खाणी शहीद सुभाष सानप सोंडगे वालेकर किती नावं वा घ्यायची भरपूर आहेत सगळी फार आहेत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये वेळ जाईल म्हणून बोलत नाही ग्रामपंचायतला नोंद असून बडेच घर उठून टाकलं बडेचा व्यवसाय उचलून टाकला त्याला जागा दिली नाही आणि एकूण सहाशे बाट्यात तुमच्या शिरसाळ्यात इट वाटत्या सहाशे त्यातल्या तीनशे बोगश तीनशे आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय धनुभाऊ यांच्या आशीर्वादाने चालणारे याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना आहे मी हे तिकडे जावा निसार पट्टेदार निसार पट्टेदार हा गोपीनाथजी मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा पंडितांना पडले हा निवडून आला एक महिन्यात टोकवाडीचा तिथे अॅक्सिडेंट होऊन गेला तिथले लोक काय म्हणते त्याबाबत तुम्ही जाणती वेळ आल्यावर हो, तुमच्या पाया पडतो लाका खालच दाखवा तुम्ही वरच दाखवा ऐस वैस ऐस <laughs> हिंमत काय झाली हे संतोष देशमुखापर्यंत येण्याची ते मी सांगतोय निसार पटेलची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा पोरगा निवडून आला सरपंच आणि तो फक्त खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकून सरपंच पदावर काढला परत आला तो कोर्टाकडून आणि मारवाडी समाजाचं लोढा कुटुंब प्रॉपर फरलेला नारायणराव राणे महसूल मंत्री असताना अडीच हेक्टर जमीन त्यांना आनंद फाउंडेशनला दवाखाना आणि वृद्धाश्रमासाठी दिली परवानगी आणली पण वाल्मिक तात्यालाच अध्यक्ष करा आणि साहेबांच्या कोणीतरी सचिव करा उसके शिवाय तुम दवाखाना इधर नाही डायल सकते मथार्या की सेवा नहीं कर सकते है ऐसा इनका राज यादी यादी पाठी जाऊ दिघोळे अरे लिहिले थांबा संगीत दिघोळे वसंत गीते किशोर फड काका गरजे पांडुरंग गायकवाड बंडू मुंडे बापू आंधळे एवढे मर्डर झालेत आणि या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली बेरोजकारा या अकरा अर्ध पाव पंच्याहत्तर टक्के पान भरलं आणि वैशिष्ट्य आहे असे खून यांच्याच घरी पाणी भरतेत आणि ज्यांचं गेले ते बी यांच्याच घरी पाणी भरतेत हा नवीन पॅटर्न पर, पर पराव तुम्ही शिकून घ्या <laughs> आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले म्हणून माझी विनंती बर का <laughs> आकांचं तर लय बाहेर यायला लागले बरं इथे आकाची जमीन मांजर सुंब्याला हे तर जमीन जाधव नावाच्या रसाळांची घेतली रसाळ जमिनीत नाही त्या रसाळांची जमीन आहे आणि वाल्मिक अण्णाला काय टाकायचं पाहायचं आणि ते नसते का स्विमिंग पूल आहे आणि जमिनी कुणाच्या आम्ही उकरतो वाटण त्याच्या जमिनी उकरतो अरे शिकादाराला सुद्धा ही परवानगी नव्हती अॅडल्फ हिटलरला सुद्धा नव्हती नवीन अॅडल्फ हिटलर तयार झाला का काय बीड जिल्ह्यात नेमकं काय झाले अत्यंत बेकारी अध्यक्ष मांजर संभा खिमरी शिमरी पारगाव तालुका माजलगाव दिभोळ दिभोळला आता आम्हाला कळतच नाही इतकी जमिनी आकाश इथपासून तर बीडच्या बीड शहर क्रॉस करून पण जमीन असेल हे कुठून पैसे आले एवढे पैसे आणि मी म्हणले आता संदीप भाई आहेत मी आहे खासदार आहेत प्रकाश दादा आहेत चार जण तर इथे झालो चार मत तर आपण एका बाजूला राहतो ना फक्त एकच चौकशी करायची एक चौकशी करायची गेल्या दहा वर्षामध्ये हे पालकमंत्री असताना सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला गेला सत्तर टक्के आणि बाकीच्या आम्ही संदीप आम्ही गेले कॉर्टात हाय कॉर्टात हिंडू हिंडू बी हजार भाईया गया उदर त्याच्यामुळं सत्तर किती पैसे नेले ते सुद्धा आम्ही सांगू आणि सगळ्यांना माझी विनंती हे लेकरू जरी उघड्यावर पडलं असताना आपण सगळेजण मिळून त्याच्या माग उभा राहण्याची <laughs> आवश्यक फक्त तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभं राहताल का नाही एवढा शब्द द्या जरा आणि यांना भाड्याचा खोलत घातल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही एवढा शब्द देतो आणि आपल्याला शब्द देऊन या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र हॅलो यानंतर आदरणीय जितेंद्रजी आव्हाड साहेब हे आपल्याला या ठिकाणी संबोधित करते यापुढे